मोदीजींची समाज झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो आता कोण आणखी लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहित नाही मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ कुछ लोक मिरची का व्यवहार करते है। और कुछ लोक मिरची से व्यवहार करते है महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा एक बातमी झाली आता यांच्या आजूबाजूला सगळे जे सगळे सोयरे आहेत त्यातले एक प्रफुल्ल पटेल कशासाठी प्रसिद्ध विमान खरेदी घोटाळा भाड्याचा वगैरे त्याच्यात त्याला चिट देऊन टाकली आणि मी स्वतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो आता कोण आणखीन लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहित नाही दर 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 निवडणुकी माझे लहान भाऊ मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ आणि माझ्या समोर बोललेत मोदी खास करून प्रफुल पटेलना इकबाल मिरची नाव ऐकलं ना तुम्ही दाऊदचा सहकारी होता असं म्हणतात आणि मोदीजींचं वाक्य आहे कुछ लोग मिरची का व्यवहार करते है, और कुछ लोग मिर्ची व्यवहार करते है मग त्या मिरचीचे व्यवहार करणाऱ्या प्रफुल्ल पटेलांनी आज अर्ज भरायला गेले मी च एकोणीस साली मला बोलवलं होतं तिकडे म्हणजे आज बोलवलं नाही याचं दुःख नाही उलट आनंद आहे गेल्या वेळेला बोलवलं होतं त्याचं दुःख आहे पण हे गेले, गेले। हो एक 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 ते गेले आणि संभाजी महाराजांची आज जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज आपलं दैवत आहे आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे ती त्यांची ओळख आहे जशी एकेकाची ओळख असते पुणेरी पगडी महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडा बिरसा मुंडाचं एक वेगळंच असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी प्रफुल्लभाई भाई तुम्ही त्यांना टोप्या घाला दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा तुम्ही या महाराजांचा अपमान करताय तुम्ही लाचार झालात वा तुमचा तुमचा प्रश्न येतो तुमची लाचारी तुमच्यापाशी त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये पण कोणाचं कौतुक को किती करायचं मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता असं काय नेमकं का मोदीजींनी केलंय महाराष्ट्रासाठी